जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कटू असलं तरी पराजित होत नसतं. कालांतराने ते पटल्याशिवाय सुद्धा राहत नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड पडते. आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडं पडतं. म्हणूनच माणसाने आपल्या विचाराशी आणि आचाराशी ठाम राहावं.
मी स्वतःच्या काळजावर घातले. तो सावरी राहतो जो मनी या जनी जीवनी एका पाषाणी तो सांग मा बालका.